आमदार निवासमधल्या कॅन्टीनचं जेवण जे आहे ते निष्कृष्ट दर्जाचं दिलं जात आहे. आपल्याला या अगोदरच जे आहे ते आमदारांच्या अ, प्रकरणावरून अ, जे आहे ते समजलं होतं, संजय गायकवाड यांच्या प्रकरणावरून. मात्र आता परत तसंच जेवण जे आहे ते अ, या ठिकाणी अ, एका खवय्यांना मिळालं आहे. आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. अ, अनुप फंडजी, आत्ता तुम्हाला राईस जो आलाय एकदम खराब राईस आहे असं तुम्ही म्हणतायत, आम्ही पण बघितलं, काय नेमकं प्रतिक्रिया?
मी आता जेवायला बसलो होतो, माझं ऑफिसचं काम संपलं. मी नेहमीप्रमाणे जेवायला बसलो. आमच्या फ्लोअरचे पंकज म्हणून आमचे सहकारी असतात, त्यांना मी सांगितलं मला जेवण घेऊन या.
अनुपजी, याची पहिल्यांदा खरं तर आपण हे बघू एकदा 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 तुम्ही हे करून बघा, वास घेऊन बघा. आणि जो सध्या आता डिलिव्हरी म्हणजे इथपर्यंत अं, देण्यासाठी आलाय तो कॅन्टीनचा मुलगा, दादा इकडे अलीकडे, अं, तुझं नाव काय मला सांग ना.
पंकज.
पंकज, किती वर्षापासून कॅन्टीन मध्ये काम करतो?
पंकज. दो महीने.
दोन महिने झालं. या अगोदर संजय गायकवाडांचं जे प्रकरण होतं, त्यांनी जे तुमच्या कॅन्टीनच्या अं, मालकाला वगैरे जी मारहाण केली होती, त्या दरम्यान होतास तू?
हम्म.
होतास. आता बघ, त्यावेळेस त्यांनी त्या वर्णावरून अं, जो आहे तो वाद अं, घातला होता आणि तसं दिसत पण होतं, पण परत एकदा राईस जो आहे तो खराब आलाय. राईस खराब आलाय का मला तूच फक्त अं, हे करून दाखव. मी ज्यांनी डिलिव्हरी इथपर्यंत आणून दिलाय हा राईस त्यालाच अं, दाखवण्याचा प्रयत्न करतो. दादा तूच वास घेऊन बघ, खराब आहे का?
हम्म, खराब.
हा अं, अनुप फंड यांचा आरोप तर नाही ना तुमच्या कॅन्टीन मालकावरती किंवा तुमच्या स्टाफवरती?
नाही.
शंभर टक्के खराब आहे. ह्याच्यावर जर मुख्यमंत्र्यांनी आणि परत एकदा संजय गायकवाडांनी प्रतिक्रिया दिली आणि तुमचं जर लायसन्स कॅन्सल झालं तर ह्याला सर्वस्वी जबाबदार तुमचा मालकच असेल आता.
हम्म.
अ, अनुप फंड यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करतो. अनुपजी, परत एकदा जीवाशी खेळलं जात आहे.
मी जेवायला भात घेतला नेहमीप्रमाणे आणि एक साधा भाताचा एक घास घेतला, अतिशय उग्र वास आला, मळमळ झाल्यासारखं झालं. आणि मी लगेच त्या कॅन्टीनच्या पोराला बोलवलं की अरे बाबा, या भाताचा वास का येतोय? त्यांनी सांगितलं की हा भात खराब झाला आहे साहेब. आणि येताना दुसरा भात घेऊन आले. दुसरा भाताचा वाससुद्धा मी घेतला, हा थोडासा बरा दिसतोय त्याच्यापेक्षा. आणि अशा प्रकारे उग्रतेचे जेवण आम्हाला खाऊ घातलं जातंय, आमच्या जीवाशी खेळलं जातंय. ती त्याच वेळेस आमच्या आमदार निवासची रूम आहे, आपल्याला नेहमीप्रमाणे माहिती असतात, इकडे कार्यकर्ते नेहमी राहतात. आमचेच एक मित्र जरांगे पाटील साहेबांकडचे, जे आम्हाला इथं त्यांचा शिदा भाकर घेऊन आले. आपण बघू शकता ही भाकर देखील खाल्ली आहे. काही किलोमीटर ही भाकर प्रवास करून मुंबईत दाखल झाली. ही भाकरसुद्धा छान लागते, त्याबरोबर आलेली ही चटणी छान लागते. आणि काही मिनिटाच्या अंतरावरच्या कॅन्टीनमधून आलेलं जेवण एक घाण लागते. आपण बघा, वास घ्या, मी खोटं बोलतोय. हे राज्याला पाठवा, एफ डी आयकडे पाठवा. विनाकारण याच्यामध्ये मंत्र्यांनी हस्तक्षेप करू नये. हे पब्लिकच्या जीवनाशी खेळ आहे. या इथे राहणाऱ्या प्रत्येक माणसाच्या जीवासोबत खेळ आहे. ही कॅन्टीनला दोन रुपये चार रुपये काहीतरी घेऊन पुन्हा सुरू केली जाते, पुन्हा या मालकाला शय दिला जातो. या गोष्टी गांभीर्याने शासनाने बघितल्या पाहिजे. हा प्रकार अतिशय गंभीर आहे. पुन्हा पुन्हा राज्यासमोर येत आहे. राज्याची जनतेने गेल्या महिन्यातला प्रकार बघितला आहे. गेल्या काही महिन्यातला
अनुपजी, असा संजय गायकवाडांनी जे केलं ते काहींनी योग्य देखील म्हटलं, जे त्या ठिकाणी उपलब्ध होते सगळे लोक, मात्र असं वारंवार देखील असं जर अन्न जर मिळत असेल तर हे काही सगळ्यांच्या जीवाशी खेळत आहे.
एफ डी आय काही महिन्या पहिले इथे येऊन तपास करून गेले, असं माहितीस्तव आलं होतं की त्यांनी रिपोर्ट छान दिलेत, पण हे पुन्हा असं दिसतंय. प्रशासन ह्या गोष्टीकडे गांभीर्याने बघत नाही आहे. संबंधित मंत्री महोदय याबाबत गांभीर्याने बघत नाही आहे. जर एका महाराष्ट्रात मंत्रालयाच्या काही मीटराच्या अंतरावर जर अशा प्रकारचे कृत्य घडत असेल तर राज्यातल्या जनतेसोबत काय कृत्य घडतंय ही जबाबदारी शासनाने स्वीकारली पाहिजे आणि याबाबत त्वरित कारवाई झाली पाहिजे.
अनुपजी अनुपजी अनुप अनुपजी आमच्यासोबत जे कॅन्टीन कॅन्टीन मालक आहेत त्यांच्यासोबत देखील चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात.
आता आपण खाली जाऊ,
दादा, तू जे कॅन्टीन मधला एक कर्मचारी आहेस, कामगार आहेस, हे जशास तसं आमच्या सोबत घेऊन चाल, म्हणजे असं वाटूनही किंवा हे काहीतरी चेंजेस वगैरे केलंय, बरोबर आहे? आम्ही चेंजेस वगैरे ह्यांनी तर केले नाही ना अनुपजींनी वगैरे, तुझ्या समोरचं सगळं जो प्रकार जो आहे तो आहे ना, त्यामुळं हा प्रकार जो आहे तो या ठिकाणी हा घडला गेलाय.
नाही नाही.
आणि या ठिकाणी आता हे किती एक वेगळं चित्र जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि जरांगे पाटील यांचं उपोषण देखील याच काही अंतरावर आझाद मैदानावर आहे, त्यामुळे आमदार निवास परिसरामध्ये देखील पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो पाहायला मिळतोय. याच्यामध्ये पोलीस प्रशासन देखील एक जी अन्न दिलं जातंय त्याचा देखील प्रकार जो आहे तो पोलीस प्रशासन देखील सांगू शकतं. जो दोन महिन्यापासून या कॅन्टीनमध्ये कर्मचारी काम करतोय, कामगार काम करतोय, तो देखील या या ठिकाणी स्पष्ट आपलं मत जे आहे ते त्यांनी व्यक्त केलंय. जो आलेला जो राईस जो आहे तो खराबच आहे. आणि आता नेमकं काय प्रतिक्रिया, याचं बिल देखील जो आहे ते आपल्याला आहे. दादा, पूर्ण किती बिल घेतलं? किती बिल घेतलं दोन राईस?
राईसचं छे रुपये.
एकशे छप्पन रुपये.
छे रुपये.
हा,
छे रुपये.
छे रुपये.
तर हे बिल आहे आमदार निवासच्या कॅन्टीनचं आणि या ठिकाणी पूर्ण जेवणाचं आहे. पूर्ण किती जेवण मागवलं होतं तुम्ही?
पूर्ण जेवणाचं एकशे छप्पन रुपये बिल झालं. त्याच्यात राईस होता, प्लेट होत्या, डाळ होती, डाळसोबत लावलेले पाच पाच रुपयाचे कंटेनर होते तीन, आणि आलू मटरची भाजी होती, तंदुरी चपाती होती माझी आणि स्पेशल चपाती होती. पण त्याच्यामध्ये जो आलेला राईस आहे अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे.
अनुपजी, हे तर तुम्ही जागेवर सांगू शकलात, मात्र अ, सर्वजण जे आहेत ते या ठिकाणी काम करून संध्याकाळच्या टायमिंगमध्ये थकलेले असतात, त्यामुळे हे जेवण जे आहे ते या ठिकाणी मागवतात. मात्र त्यांच्याच कामगारासमोर जो आहे तो हा सगळा घटनाक्रम जो आहे तो घडलेला आहे. मात्र यावर काही आमदार अ, प्रतिक्रिया दे देतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की आझाद मैदानावर देखील मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची अ, काळजी घेत त्या ठिकाणी तोडगा काढण्यासाठी देखील येत आहेत. मात्र त्या दरम्यान काही त्यांच्या प्रतिक्रिया येतील का, ते काही बोलतील का, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणखीन काही नवीन अपडेट्स याच अ, कॅन्टीनच्या संदर्भात, निकृष्ट जेवणाच्या संदर्भात मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, मुंबई.